नमस्कार मित्रांनो, मी अमर स्पर्धा मित्र चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत इंग्लिश व्होकॅब्युलरीचा 12 नंबरचा पार्ट. सर्व vocabulary हे PYQ परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले आहेत, त्यामुळे अत्यंत महत्वाचे. बघा, पहिला वर्ड आपल्याकडे कॅज्युअल. ओके, पहिला वर्ड आहे कॅज्युअल. याचा अर्थ होतो बघा, to persuade a person to do something or give something by being very nice to him or her. बघा, टू परस्यूड अ पर्सन, परस्यूडचा अर्थ होतो एखाद्या व्यक्तीचं एखादी गोष्ट करण्यासाठी त्याचं मन वळवणं, त्याला परस्यूड करणं म्हणतो. म्हणजे एखाद्याला पटवून सांगणं, बाबा हे तू करायला पाहिजे, त्याचं मन वळवणं, त्याला परस्यूड म्हणायचं. To persuade a person to do something, एखादी गोष्ट करण्यासाठी एखाद्याचं मन वळवणं म्हणजे त्या व्यक्तीला आपण म्हणूया मतलबानं वागणं, खुशामतीने मन वळवणं, त्याला ती गोष्ट करण्यासाठी भाग पाडणं, त्याला तुम्ही कॅज्युअल असं म्हणू शकता. दुसरी डेफिनेशन बघा, give something by being very nice to him or her. एखादी चांगली गोष्ट त्याला देणं आणि ती दिल्यानंतर त्याला म्हणणं बाबा तू हे माझं काम करायला पाहिजे, त्याला कॅज्युअल असं म्हणू शकतो. बघा मराठीत डेफिनेशन, एखाद्याशी फार चांगले वागून त्याला एखादी गोष्ट करायला किंवा द्यायला लावणं, मतलबानं वागणं किंवा तुमचा मतलब साधणं, खुशामतीने मन वळवणं, त्याला कॅज्युअल असं आपण म्हणू शकतो. एक्झाम्पल बघा आता, He cajoled me into agreeing to do work. आता हे दोघं जण बघा, दोघं जण काम करायला आहेत, कंपनीमध्ये काम करणारे दोघं जण कलिग आहेत. मग बघा, ही कॅज्युअल्ड मी, आता ही महिला काय म्हणते बाबा, ही कॅज्युअल्ड मी म्हणजेच काय, त्याने माझं मन वळवणं, परस्यूड केलं, into agreeing to do the work. दोघं काम करायला बघा लॅपटॉपमध्ये. मग बाबा त्या व्यक्तीचं काहीतरी काम आहे म्हणून त्याने त्या महिलेला तिला काहीतरी समजा खुशामत केलं, बाबा तू छान पद्धतीने काम करते किंवा तू केलं तर लवकर होईल माझं काम, एटसेट्रा. म्हणजेच काय, तर तिची खोटी खोटी स्तुती केली, म्हणजेच तिला कॅज्युअल केलं असं आपण त्याला म्हणतो. ओके, पुढचं बघा, बॉन वोएज, हा सुद्धा PYQ आलेला आहे, bon voyage. Okay, bon voyage is an expression of good wishes when someone leaves on a journey, goodbye. बघा, bon voyage is an expression म्हणजे व्यक्त करण्याचे भाव आहेत, गुड विशेष म्हणजे चांगल्या शुभेच्छा देणं. When someone leaves म्हणजे कोणीतरी असा व्यक्ती जर्नीला, प्रवासाला निघतो, त्याला गुड बाय म्हणतो, त्याला तुम्ही बॉन वोएज असं म्हणू शकता. मग याला अल्टरनेट आला गुड बाय. बघा, बॉन वोएज म्हणजे शुभेच्छांची अभिव्यक्ती. जेव्हा एखादी व्यक्ती प्रवासाला निघते, त्यावेळेला आपण त्याला गुड बाय म्हणतो, म्हणजेच काय, बॉन वोएज असं म्हणू शकतो. ओके, आता याच्यामध्ये बघा ना, पिक्चरमध्ये ही मुलगी आहे, फॉरेनला जाते म्हणून तिचे आई वडील तिला बॉन वोएज करतात, म्हणजेच काय, टाटा करतायत, गुड बाय करतात. बघा, bon voyage, have a good flight. बघा, आई वडील म्हणतात की बाबा बॉन वोएज म्हणजे गुड बाय, टाटा, तुझी फ्लाईट चांगली हो, अशा तिला शुभेच्छा देत आहेत.
पुढे बघा ब्लोअप. ब्लोअपचा अर्थ होतो to explode or be destroyed in an explosion. Explode, एक्सप्लोडचा अर्थ होतो स्फोट होणं. Okay, to be destroy, destroy म्हणजे नष्ट होणे, इन अन एक्सप्लोजन, एक्सप्लोजन म्हणजे सुद्धा स्फोट होणे. एखादा स्फोट झालाय आणि स्फोटमध्ये एखादी गोष्ट नष्ट झाली त्याला तुम्ही ब्लो अप म्हणू शकता. बघा मराठीमध्ये स्फोट होणे किंवा स्फोटात नष्ट होणे, एखादी गोष्ट फुगवणे किंवा हवा भरणे. एखादी गोष्ट फुगवणे किंवा त्यामध्ये हवा भरणं, ती नष्ट होणं, त्याला ब्लो अप म्हणू शकता. एक्झाम्पल बघा, They used 5 tons of dynamite to blow up the rock. बघा इथे बघा, हा दगडांचा चित्र आहे, कुठली तरी खाण आहे, खाणीमधलं काम चालू आहे. मग या चित्रावरून तुम्ही म्हणू शकता they used 5 ton of dynamite. Dynamite म्हणजेच काय तर स्फोट करणारा जो घटक आहे, जो पदार्थ आहे, तो डायनामाइट किती वापरलाय तर 5 टन वापरलाय. कशासाठी तर या खाणीचं एक्सप्लोशन करायचंय, त्या खाणीमध्ये स्फोट करायचा आहे, म्हणजेच ब्लो अप करायचा आहे. दुसरं बघा, Can you help me blow up this balloon. आता ही मुलगी बघा फुगा फुटत, फुगा फुगवते, म्हणजेच ती काय म्हणते, बाबा तुम्ही मला फुगा फुगवण्यासाठी मदत करतायत का, म्हणजे ब्लो अप असं म्हणू शकता. ओके, पुढे बघा आता tail. To follow somebody closely especially to watch where he or she goes. बघा टेल, टेलचा अर्थ, ओके नॉर्मली टेल म्हणजे आपण शेपूट म्हणतो, परंतु याचा अर्थ बघा to follow somebody closely, follow म्हणजे पाठलाग करणे, समबडी कुणाचा तरी, क्लोजली म्हणजे अत्यंत जवळून, अत्यंत जवळून एखाद्याचा पाठलाग करणं, त्याला तुम्ही टेल म्हणू शकता. Okay, especially to watch where he she goes, आणि विशेषतः तो व्यक्ती कुठे जातो किंवा काय करतो याचा मागोवा घेतो, त्याला तुम्ही टेल असं म्हणू शकता. बघा एखादा माणूस कुठे जातो हे पाहण्यासाठी त्याच्या मागे मागे जाणं. बघा एखादा माणूस कुठे जातो त्यासाठी त्याच्या मागे मागे जाणं, याला तुम्ही टेल करणं म्हणू शकता. बघा example, the paparazzi started to tail Virat Kohli and his family more intensely. आता चित्रामध्ये बघा हे सेलिब्रिटी आहेत, विराट कोहली, अनुष्का शर्मा सेलिब्रिटी आहेत. बऱ्याच वेळा तुम्ही रीलमध्ये पाहिलं असेल की कुठलाही सेलिब्रिटी जिम मधून बाहेर निघाला, कुठेतरी विमानतळाला जातोय, की जे हे पॅपराजी लोक असतात ना, पॅपराजी म्हणजेच काय तर जे पत्रकार असतात ते पत्रकार काय करतात तर त्यांचे कुठे पण गेले, समजा रेल्वे स्टेशनला गेले, एरोप्लेनला गेले, म्हणजे फ्लाईट पकडण्यासाठी गेले, तर त्यावेळेला त्यांच्या मागे मागे लागतात. म्हणून बघा the paparazzi started tail, त्या पॅपराजी लोकांनी काय केलं, विराट कोहली, अनुष्का शर्मा यांच्या फॅमिलीला टेल करायचं सुरुवात केलं. म्हणजेच काय, त्यांचा मागोवा घेतला, कुठे कुठे मागे जात आहे ते पाहण्याचा प्रयत्न केला. पुढे बघा आता स्टॉईक, स्टॉईकचा अर्थ suffering pain or difficulty without complaining. Suffering pain, suffer म्हणजे त्रस्त असणे, पेन म्हणजे वेदना, आहे की नाही, वेदनेने त्रस्त. डिफिकल्टी म्हणजे अडचण, विदाउट कंप्लेन म्हणजे तक्रार न करता वेदना किंवा संकट सहन करणारा. बघा, तक्रार न करता वेदना किंवा संकटे सहन करणारा, त्याला तुम्ही स्टॉइक म्हणू शकता. किंवा असा व्यक्ती जो तितिक्षू आहे, सोशिक आहे, स्थितप्रज्ञ. स्थितप्रज्ञचा अर्थ होतो ज्याची बुद्धी संकटामध्ये सुद्धा स्थिर राहते, त्याला तुम्ही स्टॉइक म्हणू शकता. मग example, Swami Vivekananda was a famous Stoic philosopher. Philosopher म्हणजे तत्वज्ञ. स्वामी विवेकानंद कसे तर स्टॉइक फिलॉसॉफर म्हणजे स्थितप्रज्ञ आहेत. त्यांच्या जीवनामध्ये किती अडचणी आल्या, किती संकट आले, तरी सुद्धा त्यांनी त्या सर्व परिस्थितीला काय तर आपण म्हणूया सहन केलं किंवा त्यांच्या चातुर्याचा, त्यांच्या स्थितप्रज्ञ बुद्धीचा वापर करून ते त्या परिस्थितीला सामोरे गेले. मग यांना म्हणूया विवेकानंद कोण आहे तर स्टॉइक पर्सन आहेत. ओके, त्या पद्धतीने. चला पुढे बघा, to bite the bullet. Bite the bullet बघा, to accept a difficult or unpleasant situation. Accept स्वीकारणे, डिफिकल्ट अवघड, अनप्लिझंट म्हणजेच काय तर दुःखी असणारी, आनंददायी नसणारी अशी परिस्थिती स्वीकारणं, त्याला म्हणूया टू बाईट the bullet. बघा, कठीण किंवा अप्रिय परिस्थिती स्वीकारणे, कठीण किंवा अप्रिय परिस्थिती स्वीकारणं याला म्हणूया टू बाईट the bullet. बघा, it's not easy but as a manager sometimes you have to bite the bullet and fire people. बघा, कठीण किंवा अवघड परिस्थिती स्वीकारणे याला म्हणूया टू बाईट the bullet. आता हा माणूस बघा, हा ऑफिस मधला मॅनेजर आणि हा त्याचा एम्प्लॉय. आता मॅनेजर काय म्हणाल बघा, it's not easy, हे सोपं नाहीये, बट ऍज अ मॅनेजर, हे सोपं नाही परंतु एक मॅनेजर म्हणून समटाइम्स कधी कधी you have to bite the bullet and fire people. बघा, एक मॅनेजर म्हणून हे माझ्यासाठी सोपं नाहीये की कधी कधी तुम्हाला तुमच्या कर्मचाऱ्यांना कामावरून फायर करावं लागतं, नोकरीतून काढून टाकावं लागतं. कशामुळे? आता त्याचं काम रेग्युलर करत नाही, म्हणजेच काय तर या व्यक्तीला बाईट the bullet, त्याच्या कर्मचाऱ्याला नोकरीवरून फायर करावं लागतं, म्हणजे कठीण परिस्थिती स्वीकारावी लागते आणि त्या व्यक्तीला त्याला नको ते त्याला बोलावं लागतं आणि कंपनीतून काढावं लागतं. पुढे बघा, इलिगी. इलिगीचा अर्थ होतो a poem or song that expresses sadness especially for somebody who has died. बघा, अ पोएम ऑर सॉन्ग अशी कविता किंवा असं गाणं, that express sadness, असं गाणं अशी कविता जी की दुःखीपणा सांगते, especially for someone who has died, आणि विशेषतः तो तुमचा जवळचा व्यक्ती एखादा मरण पावलेला आहे आणि त्यावेळेला जे त्या यात्रेमध्ये जे गाणं गायलं जातं त्याला इलिगी असं म्हणू शकता. बघा, शोक व्यक्त करणारी, विशेषतः एखाद्याच्या मृत्यूबाबतची कविता किंवा असं गाणं, विलापिका किंवा शोकगीत, त्याला तुम्ही एलिगी म्हणू शकता. बघा, Gillian Wearing presents an elegy to one of life's losers. बघा, आता याच्यामध्ये बघू शकता. ओके, हा मला वाटतं ख्रिश्चन समुदायामधला आहे, एक व्यक्ती आहे ते मरण पावलेला आहे आणि समोर त्याचे जवळचे नातेवाईक बसलेले आहेत. मग हा व्यक्ती काय तर त्या व्यक्तीप्रती शोकगीत गात आहे, म्हणजे त्याच्या दुःखाप्रती तो एक गाणं गातोय, त्याला इलिगी असं म्हणतो. अशाच प्रकारचे हार्ड शब्द तुम्हाला परीक्षेमध्ये विचारतात. ओके, पुढे बघा, ऑन क्लाउड नाईन इडियम आहे बघा, extremely happy. On cloud nine म्हणजेच काय, तर आपण बऱ्याच वेळा म्हणतो ना सातवे आसमान पर जाणं, तसं ऑन क्लाउड नाईन म्हणजे एक्स्ट्रीमली हॅपी, अत्यंत आनंदी होणं. He was on cloud nine after winning the competition. आता हे बघा भारतीय टीम आहे, भारतीय टीम कशावरती गेली तर ऑन क्लाउड नाईन म्हणजे चंद्रावरती गेली आपण असं आपण म्हणूया, का नाही? म्हणजेच काय तर एकदम त्यांना आनंद झाला. कशामुळे, तर त्यांनी ते कॉम्पिटिशन स्पर्धा जो वर्ल्ड कप आहे तो जिंकलेला होता म्हणून ते खूप झाले आनंदी झाले. म्हणजे एक्स्ट्रीमली हॅपीला म्हणायचं ऑन क्लाउड नाईन. परीक्षेमध्ये ऑन क्लाउड नाईन येईल, त्याचा मिनिंग सांगा तर मिनिंग असेल एक्स्ट्रीमली हॅपी. पुढे बघा स्कीम. स्कीमचा अर्थ काय होतो? To move quickly over or past something, almost touching it or touching it slightly. बघा टू मूव्ह क्विकली एकदम चपळाईपणे एखाद्या गोष्टीतून मूव्ह होणे, समोर जाणं, किंवा पास्ट समथिंग त्याच्या जवळून जाणं, ऑलमोस्ट टचिंग it जवळपास त्याला तुम्ही स्पर्शच करतात की काय असं, किंवा टचिंग it slightly हळुवारपणे स्पर्श करतात, त्याला स्कीम करणं असं म्हणतो. ओके, म्हणजे एखाद्या गोष्टीवरून तिला किंचित स्पर्श करून पटकन पुढे जाणं किंवा चाटून निसटणं किंवा जाणे. आपण म्हणतो ना एखादी गोष्ट सटकली निसटली आहे का नाही, तर त्याला आपण तुम्ही स्कीम करणं म्हणू शकता. The plane flew very high, very low, skimming the tops of the building. बघा हा प्लेन बघा, हा जो प्लेन आहे बघा आणि या बिल्डिंग आहे. वाक्य काय म्हणायला बघा, the plane flew very low, हा जो विमान आहे ना एकदम खालून जवळून गेलं, skimming the tops of the building, त्या बिल्डिंगचे जे टॉप आहेत, हे वरचे जे भाग आहेत ना, यांना एकदम जवळून त्यांना स्पर्श करतो का काय, एवढ्या जवळच्या अंतराने गेलं म्हणजेच काय स्कीम केलं असं आपण त्याला म्हणूया. पुढे बघा ग्लाइड. ग्लाइडचा अर्थ to move smoothly without noise or effort. बघा टू मूव्ह स्मूथली हळुवारपणे जाणं, बघा विदाउट नॉईज कोणताही आवाज न करता किंवा कोणतेही परिश्रम न करता एखादी गोष्ट हळुवारपणे जाणं त्याला ग्लाइड म्हणू शकता. बघा आवाज किंवा प्रयत्न न करता अलगदपणे हालचाल करणे, आवाज किंवा आपण म्हणूया प्रयत्न न करता अलगदपणे हालचाल करणे, लिलया हालचाल करणे, एखादी गोष्ट तरंगणं, त्याला ग्लाइड असं म्हणायचं. बघा the dancers glided across the floor. बघा डान्सर्स ग्लाइडेड, हे डान्सर बघा, आता डान्सर हे डान्स करत आहेत म्हणजेच काय, कोणताही आवाज न करता एकदम हळुवारपणे अलगदपणे काय करत आहे तर जमिनीवरती ते डान्स करत आहेत, त्याला तुम्ही ग्लाइड करणं असं म्हणू शकता. म्हणजे असा डान्स करणं जे डान्स करत असताना कुणालाही त्रास होणार नाही, आवाज होणार नाही, या पद्धतीने. पुढे बघा ग्लान्स. ग्लान्स बघा to look quickly at somebody something, a quick look. बघा to look quickly at somebody or something, एखाद्या व्यक्तीकडे किंवा एखाद्या गोष्टीकडे क्विकली म्हणजे लगेच पाहणं, त्याला आपण म्हणूया ग्लान्स करणं. ओके, अ क्विक लुक पटकन झटकन पाहणे, म्हणजे एखाद्याकडे झटकन पाहणं, एक नजर टाकणं, दृष्टिक्षेप टाकणं, कटाक्ष टाकणं, त्याला ग्लान्स करणं असं आपण त्याला म्हणतो. ओके बघा To take have a glance at the newspaper headline. बघा, न्यूजपेपरच्या हेडलाईन वरती हा व्यक्ती बघा ऑफिसला जायचंय त्याला, पण ऑफिसला जाता जाता अचानकपणे तो काय करतोय, त्या पेपरवरती एक नजर टाकतोय, म्हणजेच काय ग्लान्स टाकतोय, एक झलक टाकतोय, कटाक्ष टाकतोय असं आपण त्याला म्हणूया. पुढे बघा flick, to hit something lightly and quickly with your finger or hand in order to move it. बघा, टू हिट समथिंग क्विकली, एखाद्या गोष्टीला हिट करणं, मारणं, क्विकली विथ your finger, तुमच्या बोटाने त्याला मारणं किंवा हाताने, in order to move it, ती गोष्ट हालचाल करण्यासाठी त्याला कशाने तरी मारणं, तुमच्या बोटाने त्याला फ्लिक करणं म्हणतो. बघा, एखादी गोष्ट सरकवण्यासाठी हाताने किंवा बोटाने हलकेच पण पटकन ढकलणे, झटकणे किंवा उडवणं, त्याला फ्लिक करणं असं म्हणू शकतो. आता बघा इथे she flick the dust off her jacket. ही महिला बघा, ही महिला आहे, जॅकेटवरती धूळ साचली, मग धूळ साचल्यामुळे ती काय करते, त्याला बोटाने असं फ्लिक करते, म्हणजेच काय तर झटकत आहे ती, म्हणून ही डस्ट ऑफ करते ती, तर ती महिला काय करते, फ्लिक करते. एखादी गोष्ट पटकन झटकत आहे किंवा उडवत आहे, त्याला आपण म्हणू शकतो फ्लिक. पुढे बघा रेफ्यूज. रेफ्यूजचा अर्थ होतो protection from danger, trouble etcetera, a place that is safe. बघा, अ प्रोटेक्शन फ्रॉम डेंजर म्हणजे धोक्यापासून संरक्षण मिळवणे, प्रोटेक्शन करणं. अ प्लेस असं ठिकाण जे की सेफ आहे, त्याला तुम्ही रेफ्युजी असं म्हणू शकता. बघा, धोका, संकट वगैरे पासून अभय मिळणं, सुरक्षित असलेली जागा, एखादा आश्रय, आश्रयस्थान, आसरा, निवारा, छत्र, त्याला रेफ्यूज असं म्हणू शकता. ओके, आता बघा we had to take refuge under tree while it rain. आता हे माणसं बघा, बाहेर पाऊस पडायलाय, बाहेर पाऊस पडायलाय म्हणून या लोकांनी काय केलं, रेफ्यूज घेतलंय, म्हणजे आसरा घेतलेला आहे किंवा त्याचा एक आधार घेतलेला आहे, त्याला तुम्ही रेफ्यूज असं म्हणू शकता. नंतर आहे सँक्च्युरी. बघा sanctuary, a place where birds or animals are protected from being hunted. बघा, अ प्लेस असं ठिकाण, वेअर जेथे, जेथे पक्षी आणि प्राणी हे संरक्षित केले जातात, फ्रॉम बीइंग हंटेड म्हणजे त्यांची शिकार केली जात नाही, असं जे ठिकाण असतं त्याला सँक्च्युरी असं म्हणतो. बघा, पक्षी किंवा प्राण्यांना शिकारीपासून संरक्षण देणारे स्थळ अभयारण्य. महत्वाचं, अभयारण्य, जंगल वगैरे म्हणतो ना, जे सरकार मान्य असतात, तर त्याला सँक्च्युरी असं म्हणू शकतो, का नाही. महाराष्ट्रामध्ये जसं ताडोबा अभयारण्य आहे, औरंगाबादला सिद्धार्थ उद्यान आहे, etcetera. This island is maintain as a sanctuary for endangered species. बघा, this island is maintain, maintain म्हणजे सुस्थितीत ठेवलेलं आहे, as a sanctuary for endangered species. आता बघा, इंडेंजर्ड स्पेसिस म्हणजे एकदम धोकादायक वगैरे प्राणी असतात, लॉयन आहे, स्नेक आहे, काळवीट आहे, मोर आहे, हत्ती आहे, एटसेट्रा. मग हे सर्व ज्या ठिकाणी राहतात, ज्यांना सरकारकडून संरक्षण दिलं जातं, कोणताही बाहेरचा व्यक्ती त्यांची हंट करत नाही, शिकार करत नाही, त्याला तुम्ही त्या स्थळाला सँक्च्युरी, अभयारण्य असं म्हणू शकता. ओके, आता हा अगोदर पाहिला आपण रेफ्युज, आता हा आहे रेफ्युजी. पहिला रेफ्युज म्हणजे आश्रय किंवा निवासस्थान. लोक काय झाडाखाली बसले होते, मग त्या झाडांना तुम्ही रेफ्युज आसरा घेणं. आणि रेफ्युजी आहे याचा अर्थ बघा आता, a person who has been forced to leave his or her country for political or religious reason. बघा, अ पर्सन असा व्यक्ती, हु हॅज बीन फोर्स असा व्यक्ती ज्याला सक्ती केली, to leave his or her country for political or religious reason. Political म्हणजे राजकीय, रिलिजियस म्हणजे धार्मिक. मग धार्मिक किंवा राजकीय कारणासाठी एखाद्या व्यक्तीला त्याच्या देशाबाहेर त्याला फोर्स केलं जातं, देशाबाहेर त्याला काढलं जातं, त्या व्यक्तीला रेफ्युजी असं म्हणतो. बऱ्याच वेळा आपण पाहिलेलं आहे की बांगलादेशमधले जे लोक आहेत ते भारतामध्ये येतात, तर ते कोण असतात? तर रेफ्युजी असतात. त्या लोकांना त्या देशातून काढलेलं असतं आणि मग ते भारतामध्ये येण्याचा प्रयत्न करतात. पुढे बघा, or because there is a war, किंवा तिथे युद्ध चालू आहे, not enough food, खायला फूड नाहीये, अन्न नाहीये, मग ते लोक आपल्या देशामध्ये येण्याचा प्रयत्न करतात, त्यांना रेफ्युजी असं म्हणतात. बघा, युद्धामुळे किंवा दुष्काळामुळे वगैरे किंवा राजकीय धार्मिक कारणामुळे, छळामुळे स्वतःचा देश सोडून दुसऱ्या देशात आश्रय घेणारा जो माणूस असतो, निर्वासित असतो, आश्रयार्थी असतो, त्याला रेफ्युजी असं म्हणतात. बघा, the government offered sanctuary to 4000 refugees. बघा, the government offered sanctuary to 4000 refugee. आता हे रिफ्युजी बघा, सरकारने मान्य केलं. हे रिफ्युजी बघा, इथे छोटासा टेंट असतो आणि इथेच त्यांचे कुटुंबीय खाली झोपतात किंवा त्यांना जे मिळेल तिथे झोपण्याचा प्रयत्न करतात, छोट्याशा तंबूमध्ये राहतात. मग हे सगळे लोक कोण आहेत? तर रिफ्युजी आहेत. ओके, चला मित्रांनो, आजचे vocabulary होती महत्वाचं. ऑनलाईन इंग्लिश स्पीकिंग कोर्स आहे आपला, 30 डेजचा कोर्स आहे. या कोर्समध्ये English communication skill, vocabulary building, basic advance English grammar, body language, practice exercises, group discussion सर्व काही एका महिन्याच्या कोर्समध्ये होणार आहे. कोर्सची फीस आहे 599 रुपीज. अधिक माहिती हवी असेल तर 8208253845 या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. Thank you for watching this video.